प्रधानमंत्री आहेत त्या देशाचे, त्याच्यामुळे त्यांचा मान सन्मान केला पाहिजे. पण मी अतिशय प्रांजळपणे, माझं पुरं स्टेटमेंट ऐका, मी अतिशय प्रांजळपणे एक गोष्ट म्हणते की ते वयानी पदानी सगळ्यांनीच मोठे आहेत, त्याच्यामुळे मोठ्या माणूस एखादा काही बोलला तर त्याच्यावर बोलणं योग्य नाही. पण मी अतिशय प्रांजळपणे अमित शहाजींचं एक वाक्य मला असं वेळेस आठवतं. अमित शहाजी आम्हालाच उद्देशून बोलले होते की जेव्हा एक बोट तुम्ही माझ्याकडे दाखवता तेव्हा तीन बोटं ही तुमच्याकडे दाखवतात. मला व्यासपीठावर कोण कोण बसलं होतं माहिती नाही, पण मी विचार करते त्याच व्यासपीठावर किती घराणेशाहीचे लोक असतील. मी नाही, मी बाहेर होते सिंदखेड राजाला, तुम्हीच मला मार्गदर्शन करा की त्या व्यासपीठावर किती घराणेशाहीचे लोक होते. तुम्ही फोटो काढून बघा, नाशिकला होता ना कार्यक्रम, 3-4 तर असतीलच ना. मंत्री होत्या का तिथे?
देवेंद्र फडणवीस होते, सीएम होते, अजितदादा होते,
आणि भारतीताई, म्हणजे 4 मेन.
भारतीताई होते.
अजून कोण असतील? भुजबळ साहेब असतील.
भुजबळ साहेब पण होते.
आता तुम्हीच हिशोब करा ना, डायसवर तुम्ही मला सांगा कोण कोण होतं, आपण हिशोब करूया. तुम्हीच मला गाईड करा ना, फोटो काढा, आपण चर्चा करू. Let's go by data. आरोप प्रत्यारोप खोटे खोटे नाही करत मी कधी. Let's go by data, data wise जाऊया. फोटो आला का? एक एक नावं घ्या.
सीएम होते.
हां, CM आणि त्यांचा मुलगा, करेक्ट, 1. हां, म्हणजे असं करूया, घराणेशाही आणि नो घराणेशाही. ओके, हा राईट हँड घराणेशाहीचा आणि हा नो घराणेशाहीचा. तर मुख्यमंत्री, त्यांचा मुलगा राजकारणात आहे.
सीएम
पुढे घराणेशाही, घराणेशाही,
देवेंद्र फडणवीस, अजितदादा, नंतर भारतीताई होत्या.
घराणेशाही,
फोन म्यूट करा. छगन भुजबळ होते.
घराणेशाही.
फोन म्यूट करा म्हणा.
पहिली 5 नावं तुम्ही घेतली ती सगळी. अहो असं काय करता?
ताई म्यूट.
करेक्ट? माझं काय चुकतंय का? माझं काय चुकतंय?
प्रेसचे लोकांनी प्रेसवाल्यांना बसू द्या. फोटो येत नाही.
हरकत नाही, व्हिडिओवर तर 5 नेते दिसले ना बसलेले. पार्लमेंटरी अफेअर्स मिनिस्ट्री देते जो भारतीय जनता पक्ष चालवतो, आणि मेघवालजी पार्लमेंटरी अफेअर्स मिनिस्टर आहेत तेच त्या कमिटीवर आहेत. मी डिफेंड करत नाही घराणेशाही, पण एखाद्या कुटुंबात एखादा मुलगा किंवा मुलगी, डॉक्टरचा मुलगा डॉक्टर झाला, इंजिनियरचा इंजिनियर झाला, डेंटिस्टचा डेंटिस्ट झाला, वकिलांचा वकील झाला, तसंच आमच्यामध्ये लोकं ठरवतात.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.